तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात होणाऱ्या रोजच्या वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश मात्रे उर्फ बाळामामा यांनी वाहतूक विभागाच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मुंबई नाशिक महामार्गाची पाहणी केली खारेगाव ते वडपा पर्यंतच्या रस्त्याची यावेळी पाहणी करण्यात आली असून या महामार्गावर सुरू असलेल्या अपूर्ण कामांची पाहणी करून विविध उपाय खासदारांनी वाहतूक विभागाच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुचवल्या आहेत तसेच वेगवेगळ्या सूचनाही दिल्या आहेत दरम्यान रस्ता रुंदीकरण करणाऱ्या ठेकेदाराच्या हळगर्जीपणामुळे रस्त्याची कामं अपूर्ण असून हे ठेकेदार स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी रस्ता रुंदीकरणाची कामे अपूर्ण ठेवत आहेत यात काही अधिकारी देखील ठेकेदारांना मदत करतात ज्याचा त्रास सामान्य नागरिकांना आणि प्रवाशांना होत आहे तर यापुढे अशा बेजबाबदार ठेकेदारांवर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई होईल तसेच निवंडीतील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लवकरच ऍक्शन प्लॅन तयार करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया खासदार सुरेश मात्रे यांनी दिली खासदारांनी सुचवलेल्या सूचनांची वाहतूक विभागाने नोंद घेतली असून भिवंडीतील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तात्काळ प्रयत्न केले जातील तसेच अपघात टाळण्यासाठी वाहतूक विभागाकडून योग्य ती कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनीत राठोड यांनी दिली या पाहणी दौऱ्यात वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनीत राठोड एम एस आर डी सीचे कार्यकारी अभियंता सुभाष बोरसे रस्ता रुंदीकरण कामाचा ठेका घेतलेले ठेकेदार यांच्यासह वाहतूक विभागाचे अधिकारी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज भिवंडी रियाज मल्टीस्पेशॅलिटी अँड मॅटरेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ ले लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत एस आयफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पान इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे जी पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसी पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतात ते सर्व पेशंटला प्लस चिफ मिनिस्टरली फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन शुन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद